रात्रीचे 2 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवतो आहे आणि ह्यांची घाई गडबड चालू आहे रात्री 2 वाजता. हे पाहू शकता तुम्ही, कारण की मला जायचं आहे बाहेर. मी तुम्हाला सांगणार आहे पूर्ण व्लॉगमध्ये, कारण ह्याच्यासाठी माझे व्हिडिओ आले नव्हते, खूप दिवस झाले. आई आणि प्रतिभाची घाई चालू आहे पॅकिंग करण्यासाठी आणि अचानक भयानकमध्ये मी निघालेलो आहे. घरच्यांना सोडून एवढे दिवस कधीच राहिलो नसेल, पण आज आईचा आशीर्वाद घेऊन मी चाललेलो आहे तब्बल 5-6 दिवसासाठी बाहेर देवदर्शनाला. आता जातोय इथून मी, पण मला असं वाटतं प्रतिभाने आईच चालले, कारण प्रतिभाने बॅग पकडली होती. प्रतिभाला बोललो दे मी बॅग पकडतो, आणि आई आणि प्रतिभा मिळून मला 3:30 वाजता सकाळी सोडायला आले होते बाहेर. 9 जणांचा आमचा ग्रुप होता आणि आम्ही इथून टॅक्सी करून थेट गेलो आम्ही ठाणा स्टेशनला. ठाणा स्टेशनला आम्ही सकाळी 5:30 वाजता पोहोचलो. आता काय करायचं तर स्टेशनवरच टाइमपास करायचा आपल्याला, म्हणून आम्ही स्टेशनवर उभं राहिलो. थोडेसे पाय दुखले म्हणून खाली बसलो. ह्यांना मी बोलत होतो की बसा बसा, पण नाही, ह्यांना तिथे बसायला लाज वाटत होती. मग काय, सगळेजण बसले एकदम फुरसतमध्ये, कारण 7ची ट्रेन आहे. काय करणार एवढा टाईम. 7 वाजले, फायनली आमची ट्रेन आलेली आहे. मी पहिल्यांदा प्रवास करतोय AC ट्रेनमधून. मला काहीच AC ट्रेनचं माहीत नाही की ट्रेन कुठली आहे, काय आहे, किती नंबरची आहे. पण आपले प्रणाम जेव्हा आपल्यासोबत होते त्यामुळे मार्गदर्शन खूप छान करत होते आणि Prayahraj चेच होते ते पण. कल्याण स्टेशन आला तेव्हा जरा कुठेतरी आम्ही फुरसतमध्ये एकदम बसलो ट्रेनमध्ये, सीट वगैरे खोलून. पहिल्यांदा मी ह्या ट्रेनचा प्रवास करतो, AC ट्रेनचा. सकाळी लवकर उठलो होतो म्हणून असं वाटतं कधी आपण पडतोय पडतोय इन the sense कधी झोपतोय असं झालं होतं. पण सकाळची वेळ होती, झोप पण लागत नव्हती, म्हणून इथून तिथून करवटे घेत होतो आम्ही. तिथे झोपून तरी काय करणार, म्हणून स्टेशन आला तर थोडंसं बाहेर यायचो असंच फिरायला. पाचोरा जंक्शन आलेला आहे. मी कधी स्टेशनची नावं पण ऐकली नव्हती, तर आज स्टेशन बघतोय मी. थोडं पाय मोकळे करत होतो, मग चला थोडा नाश्ता करूया, कारण की सगळ्यांनी आपापल्या घरून काही ना काही आणलं होतं. खूप कडकमध्ये एकदम भरभरून आणलं होतं सगळ्यांनी. म्हणजे आमच्या जाण्याचा प्रवास असाच निघेल, म्हणजे कुठे खायची गरज नव्हती. प्रत्येकाच्या आईने सगळ्या आपापल्या घरातून काही ना काही दिलंच होतं. तुमचा भाऊ चहाला शौकीन आहे म्हणून तुमचा भाऊ पहिलाच चहा पितो. सगळ्यांना विचारलं मी चहा पिणार आहे का, कोणीच नाही बोललं, पण तुमचा भाऊ चहा पिल्याशिवाय राहत नाही. मग काय, आलो स्टेशन इथे रावेर, आणि इथे आम्ही खूप छान असे नारे देत होतो, देवाचं नाव घेत होतो. इथे भाऊला कंटाळा आला म्हणून भाऊ खाली उतरला. या भाऊलाच माहिती आहे की ट्रेन इथे खूप टाईम थांबते, म्हणून भाऊ कायदेशीर एकदम खाली उतरून एक्सरसाइज करत होता, हाताची, बोटाची, पायाची, याची त्याची. मग काय, मी पण तिथे बसलो आणि ट्रेन जशी चालू झाली तसा भाऊचा पहिला नंबर डायरेक्ट वरती यायला. आणि इथे तुम्ही बघू शकता सगळे ट्रेन चालू झाल्यावर कसे चढतायत इकडे. हा पहिला एक्सपिरियन्स आहे आपला. खंडवा स्टेशन आला तर चला स्टेशनच्या प्रत्येक बाहेर तुम्हाला माहिती आहे स्टेशनच्या बाहेर आम्ही येतो, टाइमपास करतो, काय ना काय खातो पितो, एकदम फुरसतमध्ये हसी मजाक करतो आणि पुन्हा आम्ही आमच्या ट्रेनमध्ये बसतो. आता आला आहे सफर झोपायचा, फुल फुरसतमध्ये. आता आपण झोपूया थोडा, बघू झोप लागते का नाही. संध्याकाळची वेळ आहे, सकाळपासून थकलेलो आहे आम्ही, पण नाही आपल्याला चहा नाश्ता करायचाच आहे. हे चहा नाश्ता चहा नाश्ता जेवण वगैरे करत करत आम्ही फुल फुरसतमध्ये जात आहोत. आता आला इथे इटारसी जंक्शन. हा इटारसी जंक्शनजवळ खूप टाईम गाडी थांबते असं ऐकलं होतं, त्याच्यामुळे आम्ही सगळे बाहेर आलो, थोडं स्टेशनवरती Walk केलं आणि इथे इटारसी जंक्शन आहे, तिथे मस्तपैकी एकदम अंडा पाव, अंडा भुर्जी, अंडा बिर्याणी हे सगळं होतं. पण इथे सगळं आपण अवॉइड केलेलं आहे, कारण आपण जात आहोत देवदर्शनाला जात आहोत आपण, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण अवॉइड केल्या आणि थोडंसं राऊंड मारलेलं आहे. इथे खूप हसी मजाक करत सगळे मुलं मुलं होतो आम्ही, मस्त 9 जण एकदम खूप छान वाटलं हा इटारसी जंक्शन. मी पहिल्यांदा ऐकलं होतं नाव आणि आज पहिल्यांदा बघतोय पण आहे. त्या स्टेशनला उतरलोसुद्धा. मग काय, आलो आपण ट्रेनमध्ये फुरसतमध्ये. माहीत नव्हतं आपल्याला की इथे कंबल, चादर, उशी सगळं मिळतं नॅपकिनसोबत. थोडं रात्री झोप लागली तर इथे Prayahraj ला जाणारे खूप पब्लिक इकडे होती. AC ट्रेनमध्ये सगळे आले, लोकल बिकल सगळं मिक्स झालं इथे. ह्यांची आरडा ओरड, दुनियादारी, झगडे भांडणं सगळे. फायनली काय, फायनली आपलं Prayahraj स्टेशन आलं, उतरलो. खूप छान वाटलं एकदम कडकमध्ये एकदम. हे पहा, स्टेशनवरून थोडंसं चालत स्टेशनच्या बाहेर आलो. तर चला, ज्या जोशमध्ये आपण जात होतो तोच जोश अजूनपर्यंत आमच्यामध्ये आहे इथे. आणि फायनली Prayahraj स्टेशनच्या आम्ही बाहेर आलो. इथे तुम्ही पाहू शकता, इथे प्रत्येक लिहिलेल्या सगळ्या गोष्टी इथे. आणि इथे Prayahraj स्टेशनच्या बाहेर येऊन आम्ही सगळ्यात पहिला फोटोज वगैरे काढले. Mahakumbh Prayahraj 2025. खूप मोठे मोठे इथे पोस्टर्स लावले होते आणि त्या पोस्टर्सच्या खाली आम्ही खूप सारे फोटोज वगैरे काढत होतो, कारण की हा योग कधी येईल 144 वर्षांनी ते आम्हाला माहीत नाही. त्याच्यामुळे आम्ही थोडं पुढे चालत आलो. पण एक सीन झाला माझ्याबरोबर असा की माझी बॅग तुटली. आता बॅग तुटल्या म्हटलं नाही, बॅग तर शिवायला लागणार, नाही तर सीन असा होईल की मला एवढा लांब प्रवासाला जायचं आहे, ती तुटलेली बॅग घेऊन कुठे जाईल. तर इथे सगळे बसले होते बॅग वगैरे शिवणारे पुढे, पण तोपर्यंत आम्ही ह्या पोस्टरचा आनंद घेत होतो. आम्ही असा विचार करत होतो की आता हे पोस्टर जे लावले त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाणार आहे, म्हणून सगळ्यात पहिला आम्ही मस्तपैकी बॅग वगैरे शिवून घेतले. इथे सगळे उभे होते बॅग शिवेस्तवर. फुल मज्जा आली आम्हाला खूप. आणि बॅग एकदम मजबूत आणि टिकाऊ. त्याला बोलो भाई मजबूत आणि टिकाऊ में बॅग सिला के देना, क्योंकि हमको बहुत लंबा का प्रवास करने का है. मग काय, बॅग तुमच्या भावाने कायदेशीर शिवून घेतले तिथून आणि आम्ही थेट पुढे निघालो. आम्ही बोलतो अरे यार, आपला स्टॉप येतोय का नाही, कुठे थांबायचं, काय करायचं, काहीच माहीत नव्हतं. पण जागोजागी पोलीस वगैरे होते, सगळं लिहिलेलं होतं Prayahraj जंक्शन पर आगमन हेतू धन्यवाद. या सगळ्या गोष्टी त्या बघत बघत, त्या फॉलो करत करत आपण जात होतो. स्टेशनच्या बाहेर थोडंसं चालायचं आहे आपल्याला. संगमच्या तिकडे मार्ग दाखवलेला आहे, तसं जसं मार्ग दाखवतो तसं तसं आपल्याला जायचं आहे. हा प्रणामजी भाऊ आहे आपला, ह्याला सगळ्या गोष्टी माहिती आहे आणि तो आपल्याला घेऊन जात होता. करण भाऊ आहे आपला, त्याला पण काही कमी नाही, त्याला तर सगळं माहिती आहे. करण भाऊचे सासरे पण आहेत आणि आपला मित्राचे पप्पा पण आहेत. खूप मज्जा आली आम्हाला, कारण की आमच्याबरोबर दोघं बुजुर्ग होते, तर अजून मज्जा आली आम्हाला. आणि आम्ही पुढे पुढे चालत गेलो. चालत गेल्याच्यानंतर खूप छान असं बघितलं, चहाची टपरी आम्हाला दिसले आणि इथे आम्ही चहा पियाला लागलो. काकांना बोललो, काका पहिला चहा पिऊया, आपल्याला खूप लांबचा सफर करायचा आहे चालत चालत. काका पण फुल जोशमध्ये होते, बोललो चला चहा पिऊ आपण पहिला. तुमच्या भावाला चहाची तलप लागलेली असते, तुम्हाला कडकमध्ये माहितीच आहे. मग काय, तुमचा भाऊ एकदम चहा वगैरे पीत पीत गप्पा गोष्टी करायला लागला मस्तपैकी. चहा इथून पियालो आम्ही. आता इथून आम्हाला चहा पिता पिता थोडंसं 100 मीटर चालायचं आहे आणि तिथून आम्हाला रिक्षा करायची आहे. 100 मीटर चालून आम्हाला रिक्षा मिळालेली आहे. रिक्षा पण काहीच अंतरावर आपल्याला सोडून देते आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे चालत चालत 7 ते 8 किलोमीटर थेट संगम, त्रिवेणी संगमवरती. हे पहा, इथे सगळे बोर्ड वगैरे लिहिलेले आहेत. खूप सारे लोक इथे आलेले आहेत. खूप हळूहळू अशी गर्दी वाढत जाणार आहे, पण आम्ही गप्पा गोष्टी करत हे प्रणामजी भाऊ मी तुम्हाला स्टार्ट टू एंडपर्यंत सांगणार आहे, कारण की ह्यांच्यामुळे आम्ही अजून चांगला सफर बनवलेला आहे. ह्यांना सगळं माहिती होतं म्हणून हे आम्हाला घाई करत होते की बाबा आत्ता गेल्यावर इथे असं होणार आहे, तेव्हा गेल्यावर तसं होणार आहे, सगळ्या गोष्टी. आम्ही थोडासा राग करत होतो की हा भाई एवढा घाई का करतोय, पण त्यालाच माहिती आहे की तो घाई का करत होता. आणि व्हिडिओच्या शेवटी आम्हाला कळलं की तो घाई करत होता ते अगदी बरोबर होतं, एकदम बरोबर बोलत होता. इथे काकांबरोबर आम्ही गप्पा गोष्टी करत चाललो होतो, काय काका कसे आहे, जमतंय ना बरोबर? काका पण फुल जोशमध्ये, अरे बस काय जमतंय एकदम. पाठीमागे पण एक काका उभे आहेत, त्यांच्याशी नंतर तुम्हाला भिडवतो मी, पण तोपर्यंत इथं तुम्ही बघत जावा. इथं असा विषय आहे, 7 ते 8 किलोमीटर चालायचं म्हटलं की सगळेजण इथे असतात, खूप यात्री असतात जे यात्रा करत असतात, चालत असतात, त्याच्यामुळे कळत नाही की 7 ते 8 किलोमीटर कधी येईल. आपण नारे देत देत गेलो, इथे बोर्ड वगैरे वाचत गेलो की आत्ता येईल 3 किलोमीटर, आत्ता येईल 4 किलोमीटर, ह्या सगळ्या गोष्टी करत करत काका इथे बघा, तुम्ही बघू शकता एकदम फुल फुरसतमध्ये. खूप लोकांना असं वाटतं अरे खूप लांब आहे, अरे कसं होणार, खूप गर्दी आहे, तर काहीच नाही आहे. बघा ही चेंगराचेंगरी जी झाली ती आपल्या यात्रिकांमुळेच झाले, कारण की यात्री लोकं तिथे झोपत होते त्या नदीच्या बाजूला आणि खूप गर्दी, तो पण मुहूर्ताचा समय आणि त्याच वेळेला सगळ्यांना आंघोळी करायची तर शक्य नव्हतं, म्हणून ही सगळी चेंगराचेंगरी झाली होती. मी तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाणार आहे. गर्दीमधून तुम्ही बघू शकता हळूहळू पुढे गर्दी वाढणार आहे. आम्हाला चालायचं आहे 7 ते 8 किलोमीटर. आमची स्पीड 120ची होती, बोलायची गोष्ट 120, पण आमची स्पीड जी होती ती कडकमध्ये एकदम तुरु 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 चालण्यासारखी होती. आमच्याबरोबर बुजुर्ग होते म्हणून आम्ही थोडंसं थांबत होतो, थोडं हळूहळू स्पीड घेत होतो. इथे काका फोनमध्ये बघत काय माहीत नाही काय चाललं होतं. काका बोलला, काय काका फोनमध्ये काय बघताय? काका बोलतात अरे माझ्या बायकोला व्हिडिओ कॉल करतोय भाई, एवढ्या लांब आलोय मी, त्यांना दाखवतो इकडची गर्दी आणि किती मोठा योग आहे हा की 144 वर्षांनी मी इथे पावनभूमीवरती आहे. तर खूप छान वाटलं काकांना. काका फुल व्हिडिओ कॉल करत करत चालले होते आणि जशी अशी गर्दी वाढत चालली तसं तसं असं वाटत होतं की आत्ताच Trivenisangam येईल, आत्ताच Trivenisangam येईल, पण कसला येतो Trivenisangam? Trivenisangam तर फुल फुरसतमध्ये अजून भाई, अजून खूप चालायचं आहे. 3 किलोमीटर 3 किलोमीटर बोलत अजून खूप चालायचं आहे आम्हाला, कारण ज्या रस्त्याने आम्ही चालतोय त्या रस्त्याला गाड्या अलाउड नाही आहेत. तिथेच बॅरिगेट लावले होते जिथून आम्ही रिक्षाने उतरलो. हा भाऊ असा बोलतोय की आता सगळ्यांनी आपापल्या हात पकडा, सगळ्यांनी आपापल्या मागे पुढे राहा, कारण की चुकण्याची शक्यता जास्त आहे. आपण जरा तरी मोबाईलमध्ये लक्ष दिलं तर आपला पुढचा माणूस पाठचा माणूस कुठल्या कुठे गुल होतो कळत नाही. त्याच्यामुळे मी काकांबरोबर हमेशा होतो. सगळेजण आपलं आपलं सामान घेऊन, डोक्यावर घेऊन, हातात घेऊन, आता आम्ही पण सगळे 1-2 बॅग हातामध्ये घेऊन एवढा लांबचा प्रवास करत होतो. अरे विरारमध्ये कधी इथल्या इथे स्टेशनला चालत गेलो नाही आम्ही, पण हा जो Prayahraj चा प्रवास जो आहे तो आम्ही 10 किलोमीटर चालत गेलेलो आहे, म्हणजे 7-8 किलोमीटर जे पण काय असेल ते. खूप नारे देता देता, आवाज देता देता आम्ही गेलेलो आहे. खूप सारी पब्लिक होती म्हणून एवढा काय वाटलं नाही प्रवास करताना, म्हणजे चालायला काय वाटलं नाही. हळूहळू आम्ही चालत होतो. आता एवढं चालत होतो तर भाई एक ज्यूस तर बनतोच कायदेशीर. तिथे गन्न्याचे ज्यूसवाले होते आणि तिथे आपण गन्नेवाल्याला बोललो, भाई चलो एक उसाचा ज्यूस दे एकदम कडक कायदेशीरमध्ये. सगळ्यांना उसाचा ज्यूस घेतला, खूप बरं वाटलं, थोडं थंडक वाटलं जीवाला, कारण की एवढ्या उन्हामध्ये म्हणजे गरम तर होत नव्हतं, थंड क्लायमेट होता, तरीसुद्धा चालता चालता तहान लागत होती खूप. आणि उसाचा ज्यूस पिऊन आम्ही पुन्हा संगम घाटजवळ चालायला चालू केलं. तुम्हाला असं वाटलं की चला आता उसाचा ज्यूस पियालो, आता इथे 1 किलोमीटरवर अंतरावरती लगेच आपला संगम घाट येईल, पण नाही, आम्हाला एवढं चालायचं होतं अजून, म्हणजे बोलतात ना रस्ता संपत संपत नव्हता, संपत संपत नव्हता. आणि इथे लोकं डोक्यावरती फुल एकदम सामान वगैरे घेऊन जात होते. दुसरा कुठला ऑप्शनच नव्हता की सामान आपल्याला घेऊन जायचंच आहे तिथे आणि परत रिटर्न सामान घेऊन यायचंच आहे. ना हॉटेल्स ना काय ना काय, आम्हाला तर काय मिळालं नाही. बाकी तिथे असेल असेल. आम्ही तिकडे ग्रुपने एक सेल्फी काढली तिथे एकदम कडकमध्ये, कारण की हा योग येणार नाही परत, आम्हाला माहिती होतं. मी सारखं सारखं बोलतोय या सगळ्या गोष्टी आणि खरंच हा योग येणारच नाही परत. आपल्या 144 वर्षानंतर कोण असेल कोण नसेल माहीत नाही. पण एक सीन सांगतो, जशी जशी गर्दी वाढवती तसं असं सामान असं डोक्यावर घे, हातात घे, सामान घ्यायला खूप कंटाळा येत होता. म्हणजे कंटाळा म्हणजे एवढ्या गर्दीतून सामान आपण ओझा घेऊन जातोय, ठीक आहे चल त्यातपुरतं चालून गेलं आपलं. आपली तर ट्रॉली बॅग होती, पण गर्दी असेल तर ट्रॉली बॅग पण काही कामाची नाही, शेवटी हातात उचलून आपल्याला चालायचंच आहे पुढे पुढे. इथे या भाऊला मी फायनली विचारलं, भाई और कितना दूर आहे? भाऊ बोलतोय इथेच आहे इथेच आहे, करत करत एकदम तिथे तिथे घेऊन चाललाय घेऊन चाललाय, म्हणजे जिकडे आहे तिकडेच घेऊन जाणार ना भाई. मग काय तिकडे आम्ही चालत चालत पुन्हा एकदा तसंच चालत चालत जात होतो आम्ही. पण संगमद्वार आलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही, एवढा मोठा गेट आहे. इथे फक्त गेटवर गेट दिसतात, गेटवर गेट दिसतात, पण संगम घाट काय दिसायला मागत नाही. आमची प्रतीक्षा वाढत चाललेली की बाबा कधी येईल संगम घाट, कधी येईल संगम घाट. त्यानुसार आम्ही चालत होतो फुल एकदम फुरसत. हे बघा, आम्ही ज्या दिवशी आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी चेंगराचेंगरी झाली होती. का झाली होती? कारण इकडे जे यात्रीकर आहेत त्यांना सांगितलं गेलेलं की घाटाच्या बाजूला तुम्ही झोपू नका, बसू नका, कोणत्याही प्रकारचे जेवण वगैरे बनवू नका. पण इथे सगळ्यांनी ऐन मुहूर्ताच्या टायमावरच झोपले, जेवण बनवलं, म्हणजे XYZ इथे बसून राहिले. त्याच्यामुळे खूप गर्दी वाढली आणि तिथे चेंगराचेंगरी झाली. पण आमच्या टायमाला इथे असं काय नव्हतं. फायनली ज्या गोष्टीचा आम्ही वाट पाहत होतो, ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ती गोष्ट आलेली आहे. Trivenisangam इथे आम्ही खूप छान प्रकारे इथे स्नान केलेलं आहे त्रिवेणी संगममध्ये. मी सगळ्यांसाठी प्रार्थना केलेली आहे की माझे जे पण कोणी Family Members असतील, आपले कोण फॉलोअर्स असतील, सबस्क्रायबर असतील, त्यांना सुखात ठेव आणि त्यांच्या पूर्ण इच्छा पूर्ण होऊ दे, त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे, त्यांचे जे पण काही इच्छा असेल ते. मग काय तुमच्या भावाने कडकमध्ये एकदम इथे गंध वगैरे लावला, खूप छान असं दर्शन घेतलं. हे गंध लावायच्या अगोदर पुन्हा आम्ही नदीवर आलो होतो, कारण की मला माझ्या Family ला दाखवायचं होतं, आपल्या Family Members ला दाखवायचं होतं, म्हणून मी व्हिडिओ कॉल केला घरी सर्वप्रथम. हे सगळे मी कॅन वगैरे घेऊन गेलो होतो, कारण की गंगाजल मला पाहिजे होतं घरी घेऊन जायला. आणि इथे मी माझ्या मुलाला दाखवलेलं आहे की बघ बाबा मी इथे आलेलो आहे, 144 वर्षांनी हा योग येणार आहे. इथे आमची पूर्ण Family बघत आहे. मी व्हिडिओ कॉल केला होता Family ला माझ्या. व्हिडिओ कॉल करता करता मस्तपैकी जे 2 कॅन होते माझ्याकडे ते मी भरून घेतलेले आहेत, कारण की हे जे गंगाजल आहे ते मी माझ्या Family Members ला देणार आहे. आमच्या बिल्डिंगमधले काही रहिवासी आहेत त्यांनासुद्धा देणार आहे गंगाजल, थोड्या थोड्या बॉटलमध्ये, म्हणजे काय 1-2 बूंद बालडीमध्ये टाकायचे आणि आंघोळी करायची. फायनली तुमचा भाऊ Prayahraj वरून निघालेला आहे, इथून बघू शकता तुम्ही. आणि इथं आम्ही रस्त्याने जाता जाता आम्हाला नागासाधू दिसलेले आहे. तिथे नागासाधू त्यांचा आशीर्वाद घेतला आम्ही खूप छान प्रकारे. त्यांच्या पुढे जायला खूप भीती वाटत होती, कारण की ते लोक चिमट्याने मारतात, हे मारतात, आपण व्हिडिओजमध्ये बघत आलोय. पण काय नाही, आपण जर उंगली नाही केली तर ते पण त्यांच्या जागेवर बरोबर आहे, पण आणि आपण उंगली केली तर मग ते आपल्याला मारणार, सोडणार चांगलेच, कारण की त्यांना चिडवलं तर ते चिडणार. त्याच्यामुळे जे व्हिडिओमध्ये दाखवतात रील्स वगैरे वरती की यांनी मारला त्यांनी मारला, कारण ते लोक काही ना काही Masti करतात त्यांच्यावर आणि मग ते मार खातात. नागासाधूंचं दर्शन घेत आम्ही पुढे थेट चालत गेलो. खूप छान असं दर्शन झालं आमचं आणि चालता चालता आम्ही तिथे साईडला एका बसलो, कारण खूप थकलो होतं. जेवढं जायचं आहे तेवढंच यायचंसुद्धा आहे. तरीसुद्धा तुमचा भाव ऐकणार नाही. तुमच्या भावाला चहा म्हणजे चहा पाहिजेलच. तुमच्या भावाने चहा पियाला एकदम कायदेशीर गरम गरम चहा. आता तुम्हाला माहिती आहे चहा पिऊन तेवढंच चालायचं, पण चालता चालता पुन्हा आम्हाला तहान लागले आणि आम्ही लिंबू सरबत पियालो. आणि तिथे माझी तर खूप मोठी चुकी झाली, कारण माझा घसा बसलाय, तर लिंबू पाणी पिऊनच घसा बसलेला आहे आमचा. तर चला आता आपण जाऊया अयोध्याला, राम जन्मभूमी इथे जायचं आहे आपल्याला. आता इथून आम्हाला Prayahraj वरून अयोध्याला जायला 12 तास लागले, एवढी ट्रॅफिक होती. कारण की तुम्हाला माहिती आहे दुसऱ्या दिवशी जी चेंगराचेंगरी झाली इथे बघा. शेवटी आम्ही सकाळी श्रीराम जन्मभूमी अयोध्या इथे पोहोचलेलो आहे. ह्याच्या पुढील ब्लॉग तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.